आणि एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे शेअर बाजाराबद्दलची, कारण मुंबई शेअर बाजारात मोठी पडझड झालेली दिसतेय. सेन्सेक्स 1524 अंकांनी कोसळलाय. 32,557 या अंकावर आता सेन्सेक्स येऊन ठेपलेला आहे. आपल्याला माहिती आहे वारंवार या कोरोनाच्या भीतीमुळे सेन्सेक्स कोसळतो आहे आणि त्याचाच परिणाम म्हणजे आज आठवड्याच्या सुरुवातीला जेव्हा मार्केट्स ओपन झाले तेव्हा सुद्धा 1524 अंकांनी सेन्सेक्स कोसळलेला आहे. जगभरातल्या शेअर बाजारामध्ये ही पडझड दिसते. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी मार्केट तज्ज्ञ आशुतोष वाखरे. आशुतोषजी, पुन्हा एकदा ही पडझड झाली आहे आठवड्याच्या सुरुवातीलाच. आत्ताची जी परिस्थिती आहे भारताची संपूर्ण बघता ही पडझड, या पडझडीबद्दल काय अधिक सांगाल?
काल अमेरिकेने आपले व्याजदर कमी केले आणि अमेरिकेने ज्या प्रकारे व्याजदर कमी केले म्हणजे 100 बेसिस पॉईंट म्हणजे 1% पूर्ण, सहसा इतकं कोणी एकदम कमी करत नाही. तर अमेरिकेने ज्या प्रकारे आपले व्याजदर कमी केले त्याच्यातनं एक पूर्ण जगाला मेसेज गेला आहे की परिस्थिती फारच वाईट आहे, आर्थिक म्हणजे त्याचा अर्थव्यवस्थेवर, जागतिक अर्थव्यवस्थेवर परिणाम पडणार आहे आणि त्याच्यासाठी काही पण करावं लागलं तर अमेरिका म्हणा किंवा जगातले इतर सेंट्रल बँक म्हणा हे तयार आहे आणि ते त्या हिशोबाने काम करतात आहे. तर जिकडे एकीकडे हे आलं की काहीतरी करतात आहे, तिकडे दुसरीकडे हा मेसेज जास्ती प्रकर्षाने बाहेर आला की परिस्थिती खूपच वाईट आहे आणि अजून वाईट होऊ शकते. आणि म्हणून काल अमेरिकन शेअर बाजार पडले. त्याच्यानंतर आपले भारतात बाकीच्या एशियामधले शेअर बाजार पडले आणि आत्ता तोच भाग भारतामध्येही होतो आहे.
धन्यवाद आशुतोषजी आमच्याशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद.
आपण बघतोय आत्ताचे हे अपडेट्स आहेत की शेअर बाजारात मोठी पडझड झालेली आहे. पुढची बातमी आहे मध्य प्रदेशातली, कारण मध्य प्रदेशात आज कमलनाथ सरकारला राज्यपालांच्या आदेशानुसार विश्वासदर्शक ठरावाला सामोरं जावं लागणार आहे की नाही यावर प्रश्नचिन्ह कायम आहे. याचं कारण म्हणजे अजूनही विधानसभा अध्यक्षांनी हा निर्णय दिलेला नाहीये. राज्यपाल लालजी टंडन यांनी कालच हे आदेश दिले होते. राज्याची परिस्थिती खूपच गंभीर आहे, त्यामुळे मुख्यमंत्री कमलनाथ यांना आज बहुमत चाचणीसाठी तयार राहा असं पत्र लिहिलंय. पण दुसरीकडे मध्य प्रदेशच्या विधानसभेचे अध्यक्ष NP Prajapati यांनी मात्र आज मांडल्या जाणाऱ्या विश्वासदर्शक ठरावावर काहीही बोलायला स्पष्ट नकारच दिलाय. मी थेट सोमवारीच बोलेन असं त्यांनी म्हटलं होतं. त्यामुळे आता नेमकं विधानसभा अध्यक्ष काय निर्णय घेणार यावरच सगळं अवलंबून आहे. तर तिसरीकडे कमलनाथ यांनी मात्र आपण सरकारला या परीक्षेला सामोरं जायला तयार असल्याचं म्हटलंय. आपल्या सोबत आहेत आमचे नवी दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास. प्रशांत, काय नेमकं आज घडणार आहे मध्य प्रदेशात, कारण विधानसभा अध्यक्षांनी अजून काही निर्णय दिलेला नाहीये?
पद्धतीनं मध्य प्रदेशच्या विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होणार आहे आणि या अधिवेशनाच्या सुरुवातीला प्रथमतः पहिला दिवस असल्यामुळे राज्यपाल यांचं अभिभाषण होईल आणि त्या भाषणानंतर विधानसभा अध्यक्ष यावर निर्णय घेऊ शकतात. पण ज्या पद्धतीने सध्याची परिस्थिती पाहायला मिळते की विधानसभा अध्यक्ष हे अभिभाषणानंतर कोरोना व्हायरसच्या संसर्गजन्याच्या परिस्थितीमुळे होऊ शकतात की ते अधिवेशन तहकूब करतील अशी सध्या परिस्थिती निर्माण झाली आहे. सोबतच जर बघितलं आपण तर काल ज्या पद्धतीने लालजी टंडन यांनी पत्र लिहिलं होतं, त्या पत्रानंतर आज विश्वासमत ठराव पास करा असंही स्पष्ट केलं होतं. पण आज जे ज्या पद्धतीनं अधिवेशना संदर्भातल्या कामकाजाचा जो सूची आलेली आहे त्या कामकाजाच्या सूचीमध्ये कुठेही विश्वासमत ठरावाचा उल्लेख नाही आहे. त्यामुळे शक्यता अशी व्यक्त केली जात आहे की अभिभाषणानंतर विधानसभा अध्यक्ष प्रजापती हे कामकाज तहकूब करतील.
पण कमलनाथ यांचा असा विश्वास आहे की जर आज ही बहुमत चाचणी झाली तर सरकार संकटात नाहीये.
बरोबर आहे, कमलनाथ यांनी दावा केलेला आहे की आमचं सरकार संकटात नाही आहे. गेल्या 3 दिवसापूर्वी याच प्रकारचे वक्तव्य देत आहे आणि काल ज्या पद्धतीनं सर्व आमदार हे भोपाळमध्ये पोहोचलेले आहेत, त्यांची करोना टेस्ट देखील झालेली आहे आणि सोबतच जर बघितलं बेंगळुरूहूनही जवळपास 22 आमदार काँग्रेसमधून बाहेर पडलेले असे 22 आमदार यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे, ते देखील पोहोचलेले आहेत. त्यापैकी अनेक आमदारांच्या राजीनाम्यावर देखील निर्णय घ्यायचा आहे विधानसभा अध्यक्ष प्रजापती यांना. त्यामुळे कुठेतरी कमलनाथ हे दावा करताय की आमचं सरकार हे अजूनही विश्वास, आमच्या सरकारकडे विश्वास आहे आणि आमच्या सरकारला कुठल्या प्रकारचा धोका नाही असंही कमलनाथ यांनी म्हटलेलं आहे.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल.